गावाला विकास विकास व्यवस्थित आहे ना?
आहे की व्यवस्थित आहे विकास. विकास बबनदादांनी पूर्ण गावाचा विकास केलेला आहे.
बर, काय केलंय?
हे चौकातला फेवी ब्लॉक पूर्णपणे केलं या. पंचवीस पंधरामधून फेवी ब्लॉक गाळ्याच्या मोहरणे केले या. पुन्हा रस्ते केल्यात. दुसरी गोष्ट, ही डांबरीकरणसाठी मेंढापूरच्या शिवपर्यंत येणारा युती रस्ता आहे, ते आपल्या आपल्या शेवपुरता आम्ही मागं लागून त्यांच्याकडून करून घेतला. त्यामुळे डांबरीकरण चांगल्या पद्धतीने ती के- करण्यात आलं. आणि धनगर
आता बास करा, एकट्याचं सगळं सांगताय.
धनगर समाजाचं सभामंडप दिले बेरोदेवाला.
हं. काय केलं?
सर्व गावातील सभामंडप त्यांच्या फंडातूनच झालेले आहेत. त्यामुळं
किती निधी दिलाय गावाला?
म, गावाला या दोन वर्षामध्ये दोन वर्षामध्ये एक कोटी एकतीस लाख रुपये बबनदादांनी निधी दिला.
मग काय नाही निधी?
आणि एक दोन वर्षात एवढा दिला रोपळे गावाला. आता एकशे चोपन्न पंचेचाळीस गाव आहे.
आमच्या सरळ अठरा कोटीचा निधी आहे.
हे काम करून घेतलेलं आहे, काय नाही.
काय काम करून घेतलं नाही, काय नाही, आता नुसतं कागदावर निधी आहे, दाखवा.
ती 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 वेगळा कागदावरला निधी वेगळा आणि बबनदादाचा कागदावरला निधी नसतो. त्याचे कार्यकर्ते किंवा ती क- घेणारी माणसं व्यवस्थित. आणि रोपळ्यामध्ये कागदावर निधी नसतोच रोपळ्यात.
धन्यवाद, बस करा. किती मिळालं?
साडेसात हजार रुपये.
मग आता मतदान कोणाला करणार?
आमचं पहिल्यापासून बबन दादालाच मतदान.
होय.
हम्म. बहीण लाडकीचे पैसे मिळाले, मग काय झालं?
बर, आता तीन हजार देतो म्हणली ती.
तीन हजार देऊ द्या, दीड हजार देऊ द्या, आम्ही सुखी आहे ह्याच्यात. पण आम्हाला सफरचंदालाच मतदान करायचं.
होय. बर, काय विकास झालाय का गावाला?
भरपूर केलं बबन दादांनी.
सर्व कागदावर नाही बरं.
गावावर आहे का कशावर आहे विकास?
आता कसं आहे बरं का, प्रत्येकाचं मत वेगळं राहणार. सगळी माणसं सारखी असती तर मग पक्ष निर्माण झाला नसता, विरोधी पक्ष निर्माण झाला नसता.
गावा एक होय गावात.
अनेक पक्ष निर आ, गावाची काय का देशाची होत नाही तर गावाची का व्हायची? देशाची झाली तर गावाची होईल, देशाची झाली तर गावाची होईल. कारण वरनं लोन सुटते ना.
होय.
गल्ली दिल्लीतनं गल्लीकडे येते का गल्लीतनं?
अहो, गल्ली सुधारली तर देश सुधारणार आहे.
हा, मग दिल्लीतनं नाही नाही, उलट नाही आहे, मी बरोबर बोलतोय.
असं उलट कसं बोलताय तुम्ही? गल्ली सुधारली तर देश सुधारतो.
गल्ली वरनं सुधारती का खालनं सुधारती?
गल्ली वरनं कशी सुधारेल हो?
मग नुसत्या गल्लीत थांबा. मला सांगा तुम्ही, एखादी पडीक जमीन आहे, मग शेजारी शेतकरी जर बघाय तर आवा आम्ही नीट करायला मग ते नाही, तसं प्रत्येका करणार की करणार, पण आर्थिक त्याला काहीतरी अडचणी असते, त्यासाठी त्या गोष्टी झाल्या तर होत असतात.
तुम्ही नीट केल्याशिवाय होणार आहे का काय? ग- देश सु- करणार आहे काय? बोला, आमदार साहेब कोण होते पाठीमाग? गावाला विकास झालाय का?
आमदार बबनराव शिंदे आमदार होते.
गावाचा विकास काय सांगायची गरज नाही. तुम्ही आता रोपळ्या गावामध्ये आलेला आहे. तुम्हाला या शिवाय चौकामध्ये तुम्हाला थोकाला जागा दिसते का अशी? असा विकास केलेला आहे त्यांच्या माध्यमातून गावात. आणि त्या गावाचा कला आणि आदरणीय बबनदादा शिंदे यांच्याकडेच आहे.
होय.
हा, आणि गेले पंधरा वर्ष ते काम करत असताना त्यांनी कुठला गट तट पार्टी बघितलेली नाही. त्यामुळे ह्या गावात गोरगरीब जनता असेल, मो- लहान मोठा असेल, यांच्या बबनदाच्या प्रयत्नातून या गावामध्ये भरपूर सात अठरा कोटीची कामं झालेली आहेत. त्यामुळे आदरणीय बबनदादा पाठीमागं आम्ही आहे.
अठरा कोटी निधी दिलाय.
हो, निधी दिलेला आहे. प- पंधरा वर्षामध्ये त्यांचं झालेले काम आहे.
पंधरा वर्षात दिलाय.
पंधरा वर्षात दिलेलं आहे. आणि जगदंबाच्या माध्यमातून जी कामं आलेली आहेत ती कामं ती ती वेगळी आहेत ना, त्याचा काय व्यक्तीच्या काय हे नाही तो.
बोला.
माझे कार्यकर्ते म्हणा.
आम- आमदार बबनराव शिंदे यांनी अं, रोपळे गावात भरपूर कामं केलेले आहेत. शेतकऱ्याचं ऊस दहा दिवसाला पेमेंट देते. गट तट बघत नाही कुणाचाही, ज- कोणीही व्यक्ती आला तर त्याला ते ऊस नेते आणि त्याला दहा दिवसाला पेमेंट देते. त्यामुळे आमचं चांगलं झालेलं आहे. गावात म निधी बी त्यांनी पण भरपूर दिले. त्याच्या आधी पंधरा वर्षाच्या अगोदर कुठल्या आमदारांनी रोपळे गावासाठी रुपये सुद्धा निधी दिलेला नाही. पण बबनदादा आल्यानंतर दोन तीन मंदिराला निधी दिला, रस्त्याला निधी दिला, परत ते अं, यात्रा अं, यात्रा भो- निवास यासाठी निधी दिलेला आहे. त्यामुळे आमचं गाव जास्त कल बबनदादाकडेच आहे.
आता ओसाला काटा आणते ती म्हणून मग एक जणांनी बाईट दिली तिथं.
<laughs> प्रोफ
काटा आणते ती.
पुरावा आहे.
जावं पाहिजे ना, निक बोलून काय उपयोग आहे?
आता आम्हाला काय पुरत तुमचं काटा आणते नाही आम्हाला काय माहित.
तसं नवा या का ही काय जाते, दहा दिवसात पेमेंट देते.
हा.
जिल्ह्यात एक नंबरच्या लेवलला रेट देते, म्हणजे कारखाना देतो त्याबरोबर देते. मग हे बाकीच्याला काय आहे अर्थ? त्यांनी काय म्हणा हे काटा आणते. मग दावा ना तुम्ही एखादा ऊस तिथं नेऊन दावा, इथनं वजन करून न्यावा आणि प्रत्यक्ष त्यांना ते दावा ना. ती काटा कसं आणते ती प्रूफ करून दावलं पाहिजे का नको?
ते तसंच म्हणलंय मी काटा करून नेलं तर दोन टन कमी आलं.
हा हा काय ते असले बोलण्यात काय अर्थ आहे? नाही त्याला काय.